चला आम्ही आता चाललोय फुलं बिलं आणायला उद्यासाठी. आज आणून ठेवलं की उद्या बरं आहे ना. आषाढी एकादशी आहे, सगळ्यांचे उपवास असतील. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोड्याच वेळात सगळं घेऊन येतो आता, मग हार ववायला बरं पडतो. काल पण रात्रीच घेऊन आलो आम्ही, रोज आणतो. काल पण रात्री आणले आणि आता पण चाललोय. आज तर खूप गर्दी असणार. आता बघा वाजले किती, दाखवते. आठ छत्तीस झाले आहे. चला मग जाऊन येते, पाऊस नाही तेवढ्यात घेऊन येते. तुम्ही पण घेऊन आले असतील सगळे. मग आता आम्ही पण चालले. ह्याची तयारी झाली आहे, ह्याची रथयात्राची पूजा पण आता झाली आहे. चला मग असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही मार्केटच्या इथूनच गेलो गणपती बघायला. हा गणपतीचा कारखाना आहे चंदनवाडीमध्ये. खूप छान छान गणपती होते. बघा किती छान छान गणपती आहेत. हम्म. बघा किती मस्त वाटतात ना गणपती. गणपती आले की किती छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
आता आम्ही रोज गणपती बघायला जातो कारखान्यामध्ये.
अशी अशी ही बघा, अशी श्रीनाथजी.
आणि व्हिडिओ थोडा उशिरा येतो कारण की माझी तब्येत ठीक नाही,
कृष्णाचे आहे ना असे श्रीनाथजी.
म्हणून व्हिडिओ थोडा उशिरा टाकते. आणि आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला कोणी क्लिक केलं नसेल ते पण क्लिक करा.
मला असे पाहिजे
असेच आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाऊ.
श्रीनाथजी.
लाईक करा. हे गणपती किती भारी वाटत होता तो.
ते तुम्ही बघितलं नाही? हा, खाली बघितलं ना
लाइटिंगचा गणपती किती मस्त वाटत होता ना.
रॉड बिरड हो, इथे बघितलं नाही
हम्म. हा बघा, हा बघा, हा कसा वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
माहिती आहे. हे बघ, खाली बघितलं नाही,
आणि सगळ्यांनी बोला कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया.
तिथून घेऊन नाही ना
आपले बाप्पा लवकरच येत आहे आता विठ्ठलाचा.
श्रीनाथ घेऊन जाऊ शकतो पाहिजे.
बघा अजून तिकडे
हा बघा, एक एक खूप छान आहे. आम्ही गणपती बघून फुलं आणायला गेलो. फुलं, तुळस सगळं घेतलं आणि मग तिथून निघालो. फुल मार्केट.
एकवीस.
आता आम्ही आलोय मार्केटमधून, फुलं आणले, तुळस आणले. बघा दाखवते तुम्हाला. हे फुलं आणि हे गुलाबाच्या पाकळ्या आहेत आणि ह्याच्यात गजरा आहे आणि हे तुळस. तरी आज एवढं मार्केटला गर्दी नव्हती, जास्त गर्दी नव्हती. आज आमच्याकडे स्पेशल मिसळ पाव. चला मग आता जेवून घेतो. तुम्ही जेवले का सगळे?